नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे आठ ऑगस्ट. मित्रांनो, लक्षात ठेवा, सर्वांना माहिती आहे गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहतो रोजचे पंधरा प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न पाहतो आपण, जे आपल्याला परीक्षेला उपयुक्त असतात. आपल्या सगळेचे सगळे क्वेश्चन आपल्याला पाहायचे मित्रांनो आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहत पाहत पुढे निघायचे. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट आजचा लक्षात ठेवा. कालचा प्रश्न असा होता की महाराष्ट्रातील भौगोलिक कृषी मानांकन किती मिळाले आहेत, तर उत्तर होतं लक्षात ठेवा अडतीस मानांकन मिळालेले आहेत. दोनशे पैकी अडतीस मानांकन मिळालेले आहे. ठीक आहे, आजचा प्रश्न पहिला मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक समारोप दोन हजार चोवीस है ना, चोवीस समारोप समारंभात भारताची ध्वज ध्वजवाहक कोण आहे? भारताची ध्वजवाहक कोण आहे? तर उत्तर आहे मनु भाकर असणार आहेत. कोण असणार आहे? मनु भाकर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप समारंभात मनु भाकर भारताची ध्वजवाहक असेल. पॅरिस मधील ऑलिम्पिक स्पर्धेत मनु भाकरने दोन कांस्य पदक कमवलेले आहेत. आपण लास्ट video मध्ये सगळं डिटेल पाहिलेले, ते कुठलचे आहेत, कोणत्या गावचे आहेत, सगळं काही आपण पाहिलेले आहेत. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, समारोप अकरा ऑगस्ट रोजी आहे, है ना, अकरा ऑगस्ट रोजी आहेत. आणि आपले ध्वजवाहक लक्षात ठेवायची गोष्ट आहे का कोण आहेत? मनु भाकर आहेत. आणि जर पाहायला गेलं महिला ध्वजवाहक कोण होत्या, म्हणजे सुरुवातीला महिला ध्वजवाहक कोण होत्या, लक्षात ठेवा समारोप आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पी व्ही सिंधू होत्या महिलांमध्ये, लक्षात ठेवा. आणि पुरुषा पुरुषमध्ये कोण होते मित्रांनो? शरद कमल, शरथ कमल होतं. ठीक आहे, हे तीन दोन्ही पॉईंट आपल्या कव्हर अप करण्याचं काम आपण केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन. हा, India at the rate hundred है ना, India at the rate hundred लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पुस्तक खालील कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे के व्ही सुब्रमण्यम यांनी लिहिले आहे. के व्ही सुब्रमण्यम यांनी लिहिले आणि हे लॉन्च कोणी केलं? आपल्या देशाचे मंत्री पियुष गोयल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांनी हे लॉन्च केलं आहे. ऍक्च्युली हे नाव काय पूर्ण, की भारताच्या आर्थिक भविष्यासाठी एक दृष्टी. काय नाव आहे? At the rate India at the rate hundred. पूर्ण पुस्तकाचं नाव काय? भारताच्या, हो ना, भारताच्या लक्षात ठेवा आर्थिक आर्थिक भविष्यासाठी भविष्यासाठी, ठीक आहे, भविष्यासाठी पूर्ण नाव लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एक दृष्टी, एक दृष्टी हे त्या पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पूर्ण ऍक्च्युअली केंद्रीय वाणिज्य मंत्री उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेने भारताच्या आर्थिक वाटचालीचे वर्णन करणाऱ्या एक महत्वपूर्ण प्रकाशनाचे अनावरण केले आहे, जे पी प्राचार्य के व्ही सुब्रमण्यम यांनी लिहिले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, इकॉनॉमिक पॉवर हाऊस त्याला आपण म्हणतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यांनी हे पूर्णपणे लिहिलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असलं पाहिजे. ठीक आहे, एक दृष्टी आहे ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. म्हणजे असे काही प्रश्न आहेत आपल्याला ते पेपरला येऊ शकतात, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि काय, स्वातंत्र्य शताब्दी म्हणजे टू थाउजंड फॉर्टी सेव्हन हे आपलं एक टार्गेट आहे की बाबा की सर्वात जास्त विकसित राष्ट्र आपल्याला बनवायचं आणि सगळ्यात मोठं राष्ट्र बनवायचं, हे सुद्धा आपलं टार्गेट आहे. त्या दिशेने at the rate hundred India हे पुस्तक कोण लिहिलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, के व्ही सुब्रमण्यम एक पाच प्राचार्य आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो बघा पुढील प्रश्न मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, बिमस्टेक बिझनेस समिटचे आयोजन कोणत्या देशाने केले? तर उत्तर आहे आपला देश भारत देशाने केलेलं आहे. लक्षात ठेवा की भारतीय उद्योग महासंघाच्या सहकार्याने भारत सरकारचे परराष्ट्र व्यवहार मंत्रालय जे आहे ते सहा ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे, बघा भारतीय महासंघ लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उद्योग महासंघ यांनी सहा ऑगस्ट रोजी आयोजन केलं होतं आणि त्याचं पूर्णपणे बिमस्टेकने पूर्ण समिट बिझनेस जी प-, जी परिषद होती, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ती आयोजित केली गेली होती. बिझनेस समिटच्या पहिल्या आवृत्तीचे उद्दिष्ट अधिकाधिक प्रादेशिक सहकार्याला चालना देणे हे त्याचं उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यांसाठी बिमस्टेक बे ऑफ बेंगॉल है ना इनिशिएटिव्हच्या सदस्य देशांनी मजबूत व्यापार आणि गुंतवणूक संबंध हे वाढवणे हे त्याचा टार्गेट होतं. दिल्ली आपल्या मुं-, भारतातल्या दिल्ली येथे केलं होतं. ठीक आहे, ऍक्च्युअली स्थापना केव्हा झाली सर? सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव ला स्थापना झाली, लक्षात ठेवा, है की नाही. उद्देश काय सर? बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी. एकूण सदस्य देश किती आहेत? सात आहे. आणि ह्याचा मुख्यालय कुठे आहे सर? ढाकामध्ये आहे. ठीक आहे, ढाकामध्ये आहे, है ना. बिमस्टेकचे चौदा मुख्य क्षेत्र आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्या चौदा मुख्य क्षेत्रे संपूर्णपणे काम करण्याचं काम करतात. म्हणजे सदस्य देश कोण आहे? सात देश. बांगलादेश आहे, भूतान आहे, है ना, आपला इंडिया भारत आहे, ट्रिपल बी झालं मित्रांनो. ठीक आहे, okay, Myanmar, Nepal, Sri Lanka, M N S लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि एक देश आहे थायलंड, है ना. बघा असंही लक्षात ठेवू शकतो आपण, सोपं आहे लक्षात ठेवायला. ठीक आहे, एस टी है ना, triple B M N S T है ना, असं सुद्धा लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि दोन हजार चार मध्ये ऍक्च्युली पाहायला गेलं दोन हजार चार मध्ये एक खासियत आहे, नेपाळ आणि भूतानला, नेपाळ आणि भूतानला लक्षात ठेवा पूर्ण सदस्यत्व पद दिलं गेलं होतं. कधी सर? दोन हजार चार मध्ये, है ना. याचं फुल नेम काय हो? बे ऑफ बेंगॉल, नाही का? Full name Bay of Bengal है ना, Initiative Multi Sectoral Technical and Economic Corporation हे त्याचं फुल नेम आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय मांजर दिन केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो उत्तर आहे आठ ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ऍक्च्युली हा उत्सव लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्राणी कल्याणासाठी आंतरराष्ट्रीय निधीद्वारे तयार केला गेला. दोन हजार दोन पासून आंतरराष्ट्रीय मांजर दिन हा आपण साजरा करतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पण असे काही गोष्टी आहेत की रशियामध्ये हाच दिवस एक मार्चला साजरा केला जातो <laughs> आणि पूर्ण जगामध्ये कधी आठ ऑगस्टला साजरा केला जातो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला कळणं सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट आपल्याला बघायचा आहे. सध्या बांगलादेशाच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, संपूर्ण सांभाळ तर वेकर अज जमान जे तिकडचे कर्नल होते, जे जे ऍडमिरल आहेत त्यांनी सांभाळलं होतं. पण नंतर जे मुख्य सल्लागार म्हणून म्हणजे अंतरिम सरकारचे स्थापन केलं बांगलादेशमध्ये, त्याचे अंतरिम सरकारचे प्रमुख सल्लागार म्हणून लक्षात ठेवायची गोष्ट आहे मोहम्मद युनुस यांची निवड केली गेली. कारण का यांना दोन हजार सहा मध्ये शांततेचे नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. शांततेचं शांततेचं नोबेल पुरस्कार यांना मिळालेला आहे आणि सर्वांचा यांच्यावर विश्वास आहे. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं की अनेक गोष्टीमध्ये त्यांनी खूप काही कार्य केलंय पूर्ण बांगलादेशासाठी. त्यांना त्यांना टार्गेट फुली केलं की बाबा तुम्हीच हे पूर्ण अंतरिम सरकार चालवा आणि पूर्ण देशामध्ये जे अराजकता चालली ती संपूर्ण थांबवा. ठीक आहे, सरकारी नोकऱ्यांच्या कोट्यावरील व्यापक शांतता प्रस्थापित करा हे त्यांचं टार्गेट आहे. ऍक्च्युली यांचा जन्म झाला एकोणीसशे चाळीस मध्ये, युनुस जन्म झाला कधी चाळीस मध्ये चितगाव मध्ये झाला, चितगाव आहे ना. मग चितगाव कट पण एकोणीसशे चाळीसलाच आहे. ठीक आहे, कमलाची कोड होतं आहे की नाही, म्हणजे चितगावकर चाळीसला त्यांचा जन्म तेव्हा झाला, म्हणजे चितगावकर सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा, आणि त्यांनी पीएचडी सुद्धा केली कुठून, अर्थशास्त्र, लक्षात ठेवा अर्थशास्त्रामधून त्यांनी पीएचडी सुद्धा केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, है ना. बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते परत आणि चितगाव विद्यापीठात अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख झाले, है ना. चितगाव विद्यापीठात लक्षात ठेवा, चितगाव युनिव्हर्सिटीमध्ये ते इकॉनॉमिक्सचे प्रमुख होते, लक्षात ठेवा, कोणाचे, इकॉनॉमिक्स सब्जेक्टचे ते प्रमुख होते. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा. आणि त्यांनी युनुस मायक्रो क्रेडिटची संकल्पना सुद्धा तयार केली. युनुस मायक्रो क्रेडिटची सुद्धा लक्षात ठेवा त्यांनी संकल्पना मांडलेली होती. एकोणीशे त्र्याऐंशी मध्ये त्यांना ग्रामीण बँकेची स्थापना केली. एकोणीशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी काय केलं? ग्रामीण बँकेची स्थापना केली. कोणी केली? युनुस यांनी केली. आणि संपूर्णपणे त्यांनी हळूहळू संपूर्णपणे आपल्या बांगलादेशमध्ये जे काही अर्थ काम असेल ते संपूर्ण करण्याचं काम केलं. आज मोहम्मद युनुस यांनी सल्लागार म्हणून त्यांची निवड केली गेली आणि संपूर्ण बांगलादेश शांतता प्रस्थापित करणं हे त्यांचं टार्गेट सुद्धा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, आसियान आणि भारत वस्तू वस्तू करार संयुक्त समिती कोणत्या देशात बैठक सुरू झाली आहे? आसियानचं मुख्यालय जिथे तिथे झाली, लक्षात ठेवा, इंडोनेशियामध्ये झाली. इंडोनेशियामध्ये जकार्ता, जकार्ताचं जे आसियानचं मुख्यालय आहे ना, त्या आसियानच्या मुख्यालयामध्ये ही बैठक सुरू झाली आहे. ठीक आहे, महत्वाची गोष्ट ही पाचवी संयुक्त बैठक आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आसियान व भारत वस्तू करार संयुक्त समिती, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एकोणतीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान या बैठका झालेल्या आहेत. कधी? एक ऑगस्ट, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. या दरम्यान या बैठक झाल्या. जा सांगितलं जकार्ता इंडोनेशियाचं जे आसियान सचिवालय तिथं ही बैठक झाली आहे. आसियान देशांनी भारत यांच्यातील आर्थिक सहकार्य बळकट करणे या बैठकीचे उद्दिष्ट होतं, लक्षात ठेवा. आणि ते उद्दिष्ट पारित केले. ऍक्च्युली पाहायला गेलं या आसियान भारत वस्तू करार संयुक्त समिती स्थापना केव्हा झाली? दोन हजार नऊ मध्ये झाली है ना. म्हणजे काय करणे की आसियान देश आणि भारत यांच्या जे काही अडथळे असतील ते दूर करणे आणि मुक्त व्यापार निर्माण करणे हा एक त्यांचा खूप मोठा उद्देश आहे, लक्षात ठेवा. काय आहे? उद्देश आहे. ठीक आहे, म्हणून दोन हजार नऊ ला ही स्थापन झालेली आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. दक्षिण आफ्रिकेचा एस ए ट्वेंटी लीगने कोणत्या क्रिकेटपटूची ब्रँड अँबॅसिडर, ब्रँड अँबॅसिडर का, ठीक आहे, ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? तो उत्तर आहे दिनेश कार्तिक, है ना. दिनेश कार्तिकांनी आता सध्या सर्वीकडे राजीनामा दिला, आपण बघितलंय. ठीक आहे, त्यांनी क्रिकेटला अलविदा केला. दक्षिण आफ्रिकेच्या एस ए ट्वेंटी लीगने भारतीय क्रिकेटपटू दिनेश कार्तिक यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड केली. कारण की त्यांचं जर पाहायला गेलं I P L ची कारकीर्द लक्षात ठेवायची गोष्ट आहे आणि विश्वचषक जो झाला होता मध्ये त्या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी जबरदस्त कार्य केलं आणि त्यांचं चांगलं काम होतं म्हणून त्यांना ब्रँड अँबॅसिडर नियुक्ती केली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं तर खूप महत्वाचं काम आहे की एखाद्या भारतीयाची निवड होणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. जसं आपलं I P L असं तसं तिथे साऊथ आफ्रिकेमध्ये काय आहे sir, S A twenty league सुरू केलेली आहे. ऑलमोस्ट सहा टीम त्यांच्या आहेत, लक्षात ठेवा, सहा टीम त्यांचे काम करण्याचं काम करतात. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया. राष्ट्रीय हातमाग दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे मित्रांनो, सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. किती? सात ऑगस्ट, लक्षात असू दे, सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, सात ऑगस्ट एकोणीसशे पाच ला स्वदेशी चळवळ सुरू झाली. कधी? सात ऑगस्ट एकोणीसशे पाच ला स्वदेशी चळवळ सुरू झाली, लक्षात ठेवा. हा एक पॉइंट महत्वाचा आहे. आणि एकोणीसशे पाचच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते सर? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठीक आहे, गोपाळ कृष्ण गोखले होते. कोण होते? गोपाळ कृष्ण गोखले होते. हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं, राष्ट्रीय हातमाग दिवस हा सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. तो दोन हजार पंधरा पासून साजरा केला. आता ती दहावी आवृत्ती आहे. किती? दहावी आवृत्ती आहे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे, कारण की असे प्रश्न पेपरला महत्वाचे. केव्हा सुरू झालं? ऍक्च्युली सात ऑगस्ट एकोणीसशे पाच ला मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे की स्वदेशी चळवळ सुरू झाली, पण हा दिवस कधी सुरू झाला? तर दोन हजार पंधरा पासून आपण साजरा करतो. तो आता दहावा दिवस, दहावा आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय हातमाग दिवस आहे ना, हे कोणी सुरू केलं? पीएम मोदी यांनी सुरू केलं होतं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलं होतं. ठीक आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्ट प्रश्न कसे असतात नाही का, म्हणजे प्रत्येक प्रश्न आपला महत्वाचा असतो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, है की नाही? आता पाहायला गेलं फॉर्च्यून ग्लोबल दोन हजार चोवीस यात पाचशे जागतिक क्रम पाचशे जागतिक ज्या कंपनी आहेत लक्षात ठेवा, जे मोठमोठे उद्योगधंदे आहेत त्यामध्ये जागतिक क्रमवारीत भारताची कोणती कंपनी प्रथम क्रमांक, म्हणजे प्रथम म्हणजे काय, ऍक्च्युली पहिल्या कंपनीत आपण नाहीये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, भारतातील एकूण नऊ कंपन्या टॉप पाचशे मध्ये आहेत. ठीक आहे, पाचशे मध्ये भारतातल्या किती नऊ कंपनी, त्यातल्या पहिली क्रमांक क्रमांक कोणती आहे? रिलायन्स आहे. म्हणजे भारतातली टॉप कंपनी कोणती आहे सर? रिलायन्स आहे. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं तर खूप पॉईंट महत्वाचे, म्हणजे असे काही पॉईंट्स आहेत लक्षात ठेवा. आणि मग जगामध्ये पाचशे मध्ये पहिली कंपनी कोणती सर? वॉलमार्ट. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, वॉलमार्ट कंपनी ही पहिली कंपनी आहे, लक्षात ठेवा, फर्स्ट नंबर जगात पाचशे पैकी पहिली. दुसरी कुठली sir? Amazon company, Amazon company लक्षात ठेवा. आणि थर्ड नंबरला कोण आहे लक्षात ठेवा, State Grid company. State Grid company ही जगामध्ये कितव्या क्रमांकावर? तीन नंबरवर. आणि अमेझॉन दोन, वॉलमार्ट एक नंबरवर. त्याच्या खालीच आपण पाहायला गेल्या सौदी अरेबियाची कंपनी जी अमेरिको ही सर्वात जास्त फायदा कमवणारी कंपनी बनली. हे पण एक पॉईंट महत्वाचं. सौदी अरेबियाची जी कंपनी आहे ना, लक्षात असू दे आपल्याला, कोणती सर? की अ अरा अरामको अरामको ही सगळ्यात जास्त फायदा देणारी म्हणजे निव्वळ नफा कमवणारी कंपनी बनलेली आहे. पण त्यानुसार आपण पाहायला गेला आपल्या कोणत्या कोणत्या कंपनी आहेत? एक पहिली आहे रिलायन्स, ती एटी सिक्स नंबरवरती आहे. नेक्स्ट आहे आपली एल आय सी, ती नाईन्टी फाय नंबरवरती आहे. दोन झाले.
ठीक आहे, बघा लक्षात ठेवायची गोष्ट, I O C लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एकशे सहाव्या क्रमांकावरती आहे. एस बी आय एकशे अठ्याहत्तर एक एस बी आय का लक्षात ठेवा, S B I one seventy eight नंबरवरती आहे. नंतर लक्षात ठेवायची गोष्ट आहे O N G C, O N G C किती एकशे ऐंशी क्रमांकावरती लक्षात ठेवा, आहे ना. आणखी पाहायला गेलं आपली बीपीसीएल कंपनी जी आहे म्हणजे भारत पेट्रोलियम जी आहे लक्षात ठेवा ती दोनशे ऐंशी, एक दोन तीन चार पाच सहा सहा कंपन्या आपल्या पूर्ण टोटली जर पाहायला गेलं येतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि या संपूर्णपणे पाहायला गेलं रिलायन्स त्या एक नंबर होती आहे म्हणजे भारतानुसार का. आणि जर पाहायला गेलं जागतिक लेवलला कोण आहे पहिल्या नंबरला, वॉलमार्ट कंपनी आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटूंना किती वेळा वजन करावे लागते? मित्रांनो लक्षात ठेवा, ऍक्च्युली जेव्हा सुरू होते, स्टार्ट होते ना मित्रांनो, त्यावेळेस एकदा करावं लागतं. आणि जर फायनल मॅच असेल, लास्ट स्टेज असेल, म्हणजे फायनल पेक्षा आपण त्याला म्हणतो लास्ट स्टेज असेल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लास्ट स्टेज असेल एक्झाम म्हणजे सेमीफायनल फायनल असेल म्हणजे ऑलमोस्ट गोलसाठीच, तेव्हा एकदा करावं लागतं. म्हणजे झालं किती वेळा सर? दोन वेळा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, टू टाइम्स लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एखाद्या कुस्तीपटूला वजन करावं लागतं है ना, वजन करावं लागतं. आपल्या जे विनेश फोगट जे आहेत त्यांचं स्वप्न भंगलेलं आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कारण की ते फक्त शंभर किती मित्रांनो, फक्त आणि फक्त शंभर ग्राम आहे ना त्यांचं जास्त झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांचं स्वप्न राहिलं. आणि ते रात्रभर मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, वजन कमी करण्यासाठी एक भारतीय व्यक्ती रात्रभर जिम कर, सायकलिंग कर, वेट कमी करण्यासाठी तरी त्यांनी अडीच किलो वजन कमी केलं मित्रांनो, आणि त्यांचं स्वप्न शंभर ग्रामसाठी राहिलं. नाहीतर आणि आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, शेवटच्या फेरीत पोहोचणाऱ्या ह्या दुसऱ्या भारतीय व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. फर्स्ट सुशील कुमार आहेत, लक्षात ठेवा, आणि सेकंड भारतीय ठरले. आणि महिलांमध्ये ह्या पहिल्या ठरल्या शेवटच्या कुस्तीच्या लास्ट स्टेजला जाणाऱ्या, आहे की नाही? हे पण खूप किती महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला या सुद्धा गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली जो दहा कलम, जो दहा आणि अकरा आहे ऑलिम्पिक ऑलिम्पिकच्या रुल्सचा, तर त्या दहा कलमात सांगितलं की वेट तुम्ही एक ग्राम जरी जास्त असेल तुम्हाला पदावर तिथून ती भाग म्हणजे तिथून ते काढलं जातं, आणि एकदा जर काढलं गेलं तर पुन्हा त्या फेरीमध्ये घेतलं जात नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा फोगटबद्दल आपल्याला माहिती असावं, लक्षात ठेवा की ते जर लढले असते तर आपल्याला गोल्ड हंड्रेड पर्सेंट भेटलं असतं. हे सुद्धा आपल्या काळा दग-, काळ्या दगडाची रेघ होती, पण बॅड लक आपल्या देशाचं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पण यापुढे त्यांना आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया, ताकदीने लढावं आणि पुढच्या वेळेस ऑलिम्पिकमध्ये त्यांनी गोल्ड मेडल घेऊन यावं. ठीक आहे, बघा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, दोनदा लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण. नेक्स्ट प्रश्न असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार शहरी व ग्रामीण भाग पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऍक्च्युली हिंद नगर वाचनालय शहरी भागाला मिळाला मित्रांनो, आणि शहीद भगतसिंग वाचनालय अमरावती ग्रामीण भागाला मिळाला. लक्षात ठेवा, उत्तर दोन्ही करेक्ट आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न आहे, विशालगडावरील कोणत्या वनस्पतीला छत्रपती शिवरायांचे नाव देण्यात आलेले आहे? छत्रपती शिवाय शिवरायांचे नाव देण्यात आले तर कंदील पुष्प वर्गातील, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कंदील पुष्प वर्गातील जो वनस्पती आहे ते वनस्पती आपल्याला पहिल्यांदा असा भेटलाय तो आपल्या विशालगडावर, त्यासाठी शिवरायांचं नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट, पॅरिस ऑलिम्पिक मधील भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी कोण भारताच्या नीरज चोप्राने किती मीटर फेकले, भालाफेक केलाय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर उत्तर आहे जर एकोणनव्वद पॉईंट चौतीस मीटर हा खूप जबरदस्त त्यांनी फेकला आणि त्यांची अंतिम अंतिम फायनल त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्याला ई साक्ष्य न्याय सेतू न्यायश्रुती ई समन्स ॲप कोणी लॉन्च केला? नरेंद्र मोदी, राहुल गांधी, अमित शाह, एस जयशंकर. ऍक्च्युली जे पाहायला गेलं, आपले जे नवीन कायदे झाले तर त्या नवीन कायदे संपूर्णपणे जर पाहायला गेलं चंदीगडमध्ये ह्याचं उद्घाटन, याचं याचं हे ॲप लॉन्च केलं गेलं, लक्षात ठेवा, चंदीगडमध्ये केलं गेलं आणि चारही ॲपचं ऍप्लिकेशन लॉन्च केलं गेलं, जेणेकरून प्रत्येक ऍप्लिकेशन आपल्याला पाहता येईल आणि प्रॉपर नवीन कलम आपल्याला कळतील. लक्षात ठेवा, कोणी लॉन्च केलं हा प्रश्न विचारलाय, नरेंद्र मोदी, राहुल गांधी, अमित शाह, एस जयशंकर. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं मित्रांनो. आणि सर्वचे सर्व प्रश्न घेण्याचं मी काम करतो मित्रांनो. प्रत्येक परीक्षेला आपल्याला उपयुक्त असा घटक चालेल मित्रांनो. चालू घडामोडी हा प्रत्येक गोष्टीला महत्वाचा आहे. एमपीएससी असेल, युपीएससी.